सो गाईज, सकाळचे वाजले साडेसहा आणि ओम साईराम. आजचा तिसरा दिवस आहे आणि बॅग पॅक चालू आहे इकडे सगळे. ओम साईराम. आजचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही रथसोबत चाललोय. महेश आणि यश पुढे आहे, आम्ही दोघं मागे आहे. आज मागे म्हणजे पुढच्या रिक्षांसोबतच चाललोय.
पालखीसोबत.
पालखी मागे मित्र भेटलाय आमचा, बघू शकता तुम्ही. कुठे होता रे तू? मागे होता ना?
मेरे को हिंदी बोल रहे.
हा, त्यांनी हिंदी बोल.
पीछे था ये, अभी आगे आया हमारे साथ. तीसरे दिन में मिल रहा है.
चार वर्ष झाली.
चौथं वर्ष झालं याला त्या पालखीला.
आम
आमचं पहिलं आहे, आमचं तिघांचं पहिलं वर्ष आहे, बाकीला चौथं वर्ष आहे.
माझं चौथं आहे, माझं पण. हे काय?
हे काय नाही, खोटं बोलते हे.
हा, मग माझी असा काढ, सीधा काढ, आडवा नको काढू.
तिथं फोटो शूटिंग काढायला लागले. फोटो, अरे फोटो शूटिंग काय बोलतोय, फोटो काढायला लागले भाई.
हा हा कालू. ते सरळच होत आहे. अरे कालू.
सनसेट दिसतंय सकाळ सकाळचा, मागे पब्लिक येते जबरदस्त. आणि आमचा यो कॅमेरामॅन
सकाळ सकाळ मध्ये पुढे पुढे चालतं आणि सकाळ रातची काय होत तुम्हाला संध्याकाळची
कसा आला, कडक आला का?
बघू शकता.
सेंटर लगेच.
इंस्टावर भेटेल बाय. काल तू दुबईचा माणूस बनलेला, आज एकवीरचा भक्त बाय.
आई माऊलीचा.
उदो उदो.
तो
काल असं ठीक आहे, समोरची एक द्या.
मागची पण पब्लिक दाखवतो तुम्हाला.
हा? आम्ही आता तिसरा, आमचा तिसरा दिवस चालू झाला आहे, तुम्ही बघू शकता.
पहिला स्टॉप आलाय नाश्ताचा. आज नाश्ताला उपमा आहे, बघू शकता. आता आम्ही फोटो काढतोय, मित्र लोक आमच्या सोबत आहे, फोटो काढणार आहे बघा.
ही गझल कारू परत चालू. नाश्ता करायला थांबलेलो, नाश्ता वगैरे केला.
अरे दोघांचे ब्लॉग सेम चालू आले काही.
बघू शकता, इथे या साईडला पालखी थांबलेली आहे.
पालखी आमच्या मागे आहे. माझे मित्र दिसतंय दिसतंय सगळे दिसतंय. आता अर्धे जण पुढे गेले, दोन भाऊ आहे बसले, बाकीचे इथं आहे. हॉटेलवर आलोय जरा थंडा प्यायला, मागे घेतात आहे. ऊन खूप लागतंय. गाईस, थम्सअप आणि स्प्राईट आणि
तर काही जात इथे.
टाइम आले मी इथे.
आता या स्टॉपवर थांबलेलं आहे दुपारच्या जेवणासाठी, तुम्ही बघू शकता.
दुपारची वस्ती आमची आहे आज. जेवाय बिवाय.
या स्टॉपवर पाणी.
आता कपडे धुवायची बारी. तिकडे पण चालू आहे कपडे धुणं.
चल ना.
आणि आपला मित्र एक वरती येतो येतोय.
माझ्या मित्र आहे.
त्याची बॅग नाही भेटले, माझी भेटले, तुझी भेटली ना?
माझी भेटली, माझी भेटली, पहिला माझी भेटली.
त्याची बॅग नाही भेटली. तुला कसं वाटतं बॅग नाही भेटले तर? कपडे धुवायचे होते तर येऊ नाही धुवत आहे तर मी पण नाही धुवणार.
मोठा बहीण.
काहीच पाय लय दुखतंय. पुढे कंटिन्यू करतो मी कसं तरी. तुम्ही बघू शकता की विहिरीतून पाणी काढायला लागलं आणि त्याचा सहकारी मित्र ये.
अजून आण, अजून आण, बलदान.
जायची तयारी आता इथून. पहिली निशाणी.
पोदर ते पोरांना भेटतो ते दे ना त्याच्याविषयी. त्या बाईला करणार.
आता आईस्क्रीम खातोय आम्ही सगळीजण. तो बघा कसा खातोय बघा, पूर्ण काले झाले.
मी फक्त गोराव
त्यांशी गोरा दिसतोय तो.
मनापासून मनापासून यश बघेल बघेल ना. गायला देईन आपल्याला पक्क्या गाल्या.
बाबू इथं पाणी वाटप करतोय.
आवाज नाहीये.
साईराम.
घे.
चाललोय, थोड्या वेळाने कसारा घाट भेटेल आम्हाला. आठ वाजतील जाता आता. तर सकाळपासून आम्ही चाललोय की कसारा घाटाच्या पुढे आमची वस्ती आहे. आज तिसरा दिवस आहे
ए थांब रे.
आणि समोर तुम्ही व्ह्यू बघू शकता कसे डोंगर आहे.
सायरा,
साईराम साईराम.
कसा वाटला इकडचा व्ह्यू?
तू किती वेळा या रोडवरून गेलाय?
कमेंट मध्ये सांगा हा भावांनो.
किती वेळा रोडवरून गेलाय या?
हे चार चौथा वर्ष, फोर्थ टाइम.
चौथं वर्ष आहे. एकाला मागे ठेवलाय आणि एक मित्र आहे जो पुढे गेलाय मित्रांसोबत, म्हणजे मित्रच आहे तो आमचा.
तो त्याला टार्गेट कम्प्लीट करायचे आहेत.
आणि मागे तुम्ही बघू शकता एक
मला फोन आला जरा.
बघू शकता की व्ह्यू एकदम मस्त येतोय. व्ह्यू असाच मस्ती करत राहील काय. <laughs> ए वेड्या चल ना.
व्ह्यू बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता, चालल्यावर थकलोय आता, थकलोय जरा आराम येतात आहे मित्र. आतापर्यंत आम्ही चालतोय आणि टाइम तर लागला आम्हाला खूप, कारण की पहिलेच वर्ष आहे त्याच्यामुळे जमत नाही चालायला.
अरे भिकार चोर, फ्लॅश लाईट चालू करायची.
गाडी मागणं झपकन येते. आणि दोघा हे मित्र आमचे.
अरे बेटा, फ्लॅश लाईट चालू करायची असते बेटा, फ्लॅश लाईट चालू करायची असते बेटा.
साईराम काटा लागला डोल्यावर येत आहे. नको.
हा, आता कसं दिसते?
आई के नाद में बाकी सब बाद में.
लो ओम साईराम.
ओम साईराम. सो गाईज, जसं की आता परत तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. मित्राला बरं नाही म्हणून त्याला उचलत आणतात आहे. हे बघा, लाडका भुयाल तुमचा महेश
चल ये ये बस.
पडाय बिडायचा.
चल चल, जेवढा पगार तेवढा खा.
जसं की आम्ही चाललो आता हॉटेलमध्ये जरा खायला. भावांना भूक लागले, जरा बघूया काय भेटते हॉटेलने. हॉटेलचं नाव आहे कोकणी धाबा, आपल्या गावांचंच आहे.
कोकण.
बघूया. गाईस, आताच नाश्ता केला आम्ही.
खातोय ना पण तोंडी तू
आणि ओ भुयाल, बिल किती झालंय? पाचशेचं बिल झालंय, बघू शकता. आम्ही तिघच होतो बस, आम्ही दोघं आणि तो एकटा.
तिकत होतो पण फिरत जरा कॅमेरा. हा मस्त मसाला का खा लागला अंगाला तर का लागत नाही त्याच्या.
हे चार प्लेट एकट्याने खाल्ले, चाय पण पितोय.
चाय पण नाही सोडली अजून, तिसरी चाय आहे त्याची. आम्ही.
जरा फेमस करतो बघा.
बाय टुन टुन उड्या मारी रे. युनिट बाय टुन टुन उड्या मारी, युनिट बाय टुन टुन उड्या मारी, ही कोलंबी सदाची वाकडी रे. ही कोलंबी सदाची वाकडी, ही कोलंबी सदाची वाकडी, या कालटाला वाल वाल पाके भारी रे. यो कालटाला वलवल पक्की भारी, या कालटाला वलवल पक्की भारी, या बॉम्बेला लागताना शमडा भारी रे. जसं आईलं ना बाया अंगणी त्याचा मानू पानू करा, मानू पानू करा बायांचा मानू पानू करा. आईलं ना बाया अंगणी त्याचा मानू पानू करा.
कला गोबरल्यान मातन फुलवे कला गोबरल्यान आई मना नवरा केलाय, आई मना नवरा केलाय.
मातेने दिल लाग भरल्यान, मातेने दिल लाग भरल्यान, बाई मना नवरा केलाय, बाई मना नवरा केलाय.
कच्चा गोदू तुला नवरा केलाय, कच्चा गोदू तुला नवरा केलाय. ना आई मना नवगर गावाला दिलाय, ना आई मला नवगर गावाला दिलाय. बागेत मोतीना फुलली शालिया बागेचा कोण माली, या बागेचा कोण माली.
बागेत भोवती फुलली शालिया बागेचा कोण
लपून लपून मला ये गो मीना अन बोरीला बोर पिकलाय, पोरीला बोर पिकलाय, पोरी तुझ्या बघून पिकलाय. अरे बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून ती मॅट केलाय. बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून ती मॅट. बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून ती मॅट केलाय. बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून ती मॅट केलाय.
बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून मॅट पडलाय. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून मॅट पडलाय.
ये सोनू तुझ्या प्रेम झालाय, लपून लपून मला ये गो मिलाय. सोनू तुझ्या प्रेम झालाय, लपून लपून मला ये गो मिलाय. नमा बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला बघून शिम्या टिकलाय. बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला बघून शिम्या टिकलाय.
ये बोरीला बोर पिकलाई, पोरी तुला बघून म्या टिकलाय. ये बोरीला बोर पिकलाई, पोरी तुला बघून.
माझा संसार ह्यो सुखाचाच आहे, पण बायको घडी घडी माहेराला जाय.
माझा संसार हा सुखाचाच आहे, बायको घडी घडी माहेराला जाय. माझा संसार हा सुखाचाच आहे, पण बायको घडी घडी माहेराला जाय.
मनोर बाजाराना तुला मी पाहिलाय, तेव्हापासून जीवा तुझ्यात गुंतलाय. नमक गाँव में अनारकली वाला भैया आया है, गाँव में अनारकली वाला भैया आया है.
गाँव में अनारकली वाला भैया आया रे, गाँव में अनारकली वाला भैया आया रे,
ये गाँव में अनारकली वाला भैया आया है, गाँव में अनारकली वाला भैया आया है.
गाँव में अनारकली.